Shri Swami Samarth. Doctor Rakhi आपल्याला रविवारी काय करायचं सांगण्यासाठी आहे आली आहे. आज रविवार आहे म्हणजे सगळ्यांनी लवकर उठलेलंच आहे. सूर्याला जल देणं आवश्यक आहे. तर थोडंसं लाल कुंकू, लाल छोटंसं फूल आणि छोटासा तुकडा गुळाचा घाला, ज्याच्याने तुमच्या आयुष्यामध्ये गोडवा येईल. आणि सूर्य भग आदित्य भगवान सूर्यदेवाला त्यांची बारा नावे, रवी, भास्करा अशी सगळी नावं घेऊन त्यांना जल हा वाहा, आरती करा. म्हणजे मी तरी तसंच करते, आरती करा आणि मनोभावनाने त्यांचं दर्शन घ्या. आपल्याला दिसो नाही दिसो हा प्रश्न नाही, परंतु आपल्या नियमाप्रमाणे आपण त्यांना जल अर्पण करून त्यांचं रविवारी पूजन करायचं असतं. आणि आजचा दिवस रविवार असला, आरामाचा असला तरी फक्त आपल्या एवढ्या कामासाठी आपल्याला लवकर उठून आपण पूजा करायची आहे. गणेशजींना दुर्वा फुल व्हायचं आहे आणि शंभूला एक लोटा जल अर्पण करणं आवश्यक आहे. श्रावण चालू आहे त्याच्यामुळे आपल्याला करायचं आहे आणि श्रावणाचा पहिला रविवार आहे, प्लीज विसरू नका. आज नक्कीच एक बारा वाजेपर्यंत का होईना तुम्ही देवळात जाऊन तुम्ही जल द्या. घरात जर शंकराची पिंड असेल तर घरात द्या. अशा प्रकारे आजचा दिवस हे करा. लाल डाळिंब जर तुम्हाला घरात अवेलेबल असेल किंवा अवेलेबल होत असेल तर त्याचा रस किंवा त्याचे थोडे दाणे तुम्ही शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. शंकराला लाल रंगाचे डाळिंब फार आवडतात. आणि आजच्या दिवशी रविवार आहे म्हणजे लाल रंगाचा महत्व आहे, तर आज ते करायचं आहे. आणि आज आपल्या नॉर्थच्या याच्यामध्ये नॉर्थमधील लोकांना आज तीज हा मोठा सण साजरा जातो. आज सुहागनासाठी सण असतो. जसं आपल्याकडेही बघा श्रावणामध्ये आपण बांगड्या भरतो वगैरे, तर तिकडे आज असतं आणि हा सौभाग्यवतींसाठी असतो. त्याच्यामुळे पार्वती देवीची आज खूप पूजा केली जाते. बांगड्या भरल्या जातात, मेहंदी काढली जाते, सजलं जातं असं सौभाग्याचं लेणं घालून. तर अशा प्रकारे आजचा दिवस, आजची त्यांना तीजची खूप खूप शुभेच्छा. आणि जे करत नाहीत पण मनात आलंय की आज तीज आहे, स्त्रियांनी सजायचंय तर सजा, एकमेकींना भेटा. सुट्टीचा दिवस आहे आणि एकमेकांना भेटून आपल्या सणांची आलेखा करा करा. आता पुढे सगळे सण सुरू होत आहेत, रक्षाबंधन, कृष्ण श्रीकृष्ण वगैरे. तर अशा प्रकारे आपण आपल्या पण सणांना प्रोत्साहने आनंदाने साजरा करा. आणि आज तुळजाभवानी आपल्या कुलदेवीला फूल अर्पण करा, भगवती मातेला नमन करा, कारण आज तीज असल्यामुळे पार्वती देवीचा दिवस असल्यामुळे आपण आज त्यांची खास पूजा करतो. जर वेळ मिळाला तर देवळात जाऊन त्यांचं दर्शनही घ्या. श्री स्वामी समर्थ.